कशी खेळतात आहेत बघा, तिघंजण आहेत, मस्त खेळतात आहेत. लहान मुलं असतील ना, आता गणपतीला येणार आहेत माझी मंडळी, माझे नातवंड येणार आहे, मग तेव्हा काय ह्यांचं काय खरं नाही. यांना घेऊन घेऊन काय त्यांना कोलून टाकतील काय समजणार नाही आपल्याला. आणि ह्यांनासुद्धा आहे ना मांडीवरच हवं सारखं. मी जरा बसली असेल तर माझ्या मांडीवर येऊन बसणार, अंगाजवळच, म्हणजे असं चावणारे वगैरे नाही. मी त्यांना सवय लावली आहे ना, डोक्यावरनं त्यांच्या हात फिरवते ना, मस्त छान बसून राहतात मांडीवरती. बघा कशी खेळतात आहेत. हा दुसरा तर माझी सगळी शोपीस झाडाची वाट लावून टाकतोय बघा, सर चावून चावून खाली पानं टाकतोय. हे बघा सगळी काय केला नाही चावून. म्हणे चंगू मंगू आणि हा जो उभा आहे ना त्याचं नाव आहे मोटू. त्याचे केस आहे ना छान आहेत एकदम, भिशियारी केसाचा आहे तो, म्हणून त्याचं नाव मी मोटू ठेवलं आहे. चालतोय पण कसा बघा. मांजर आहे ना, हे असं प्राणी आहे ना, ते प्रत्येक घरोघरी असलंच पाहिजे आणि असतंच, होय की नाही? तुम्हाला पण आवडतात का? मला तर खूप आवडतात.